नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आता अद्वैतला बरं वाटतंय. त्यानंतर ना मग आम्ही आता काढलं आहे आमचं गार्डनिंग करण्यासाठी, कारण खूप दिवस झालं आता गार्डनकडे लक्षही नव्हतं आणि हॉस्पिटलच्या राड्यामध्ये बरेच दिवस असं झालं की आपण गार्डनकडे थोडं दुर्लक्ष केलं होतं. आणि त्यातच माझे 1-2 पॉट जे मी मागवले होते ते आले होते. आता त्याला मला व्यवस्थित माती वगैरे भरून त्याच्यात मला झाडं लावायची होती, त्यासाठी थोडंसं मी अगोदर प्रिपरेशन करून ठेवलं होतं, जसं की माती वगैरे आणून ठेवलेली होती. त्यानंतर मला त्याच्यात जी झाडं लावायची आहे ती ऑलरेडी मी प्रिपेअर करून ठेवलेली होती. हे बघा, अद्वैत तुम्हाला तर सगळं डिटेल इथे सांगतोय की कुठून माती आणली आहे, काय केलं आहे वगैरे वगैरे. पण आता थोडं त्याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण आपण पटकन आपला ब्लॉग संपूयात. अजून बरीच कामं पेंडिंग पडलेली आहेत आजची. चला तर आता हा जो आहे मनी प्लांट, तर तो मी एका माझ्या फ्रेंडकडून आणलेला होता. आणि त्याला बघा अशा प्रत्येक ठिकाणी काय झाले होते की बर्ड्स होते आणि जिथून तिथं तो नवीन ग्रो करू शकतो. तर एकच प्लांट होता, त्याला मी असं 3-4 प्लांटमध्ये कट केलं किंवा 3-4 तुकड्यांमध्ये मी त्याला कट केलं आणि जवळपास 2 दिवस मी त्याला त्या ग्लास जारमध्ये पाणी टाकून ठेवलेलं होतं. आता मला वेळ मिळालेला आहे मी त्याला लावण्यासाठी. आता हे असं का केलं की कट करून थोडं पाण्यात ठेवलं, जेणेकरून ते बर्ड्स ग्रो व्हायला काय होतील, मदत होईल किंवा तो ग्रो होतोय नाही होतोय मला कळेल. आणल्या आणल्या लगेचच तुम्ही लावू शकतात मातीमध्ये, पण त्यापेक्षा बेटर वे 1-2 दिवस त्याला जर तुम्ही पाण्यात ठेवलं आणि त्यानंतर न लावलं तर बरं राहील. चला, आपल्याकडे जी माती आहे त्याला थोडंसं काय करून घेते, मऊ करून घेते किंवा त्याच्यातली दगडं वगैरे वगैरे जे आहे ते आपण सेपरेट करूया. गावाकडची माती आहे, गावाकडून आलेली होती, सो त्याच्यामध्ये त्याच्यात दगड वगैरे ॲज it is आहेत, तर त्याला थोडंसं आपण काय करूयात, साफ करूयात, दगडं बाजूला काढूयात आणि त्यानंतर यूज करूयात. हा पॉट मी आणलेला आहे, ह्याच्यासाठी स्पेशल मी ते मनी प्लांट ग्लास जारमध्ये ठेवलं होतं. ते मनी प्लांट मी या पॉटमध्ये लावणार आहे. मस्तपैकी त्या लेडीच्या हेअर्ससारखा तो मनी प्लांट काय होणार आहे, ग्रो होणार आहे. चला तर आता ह्या पॉटमध्ये काय करूयात, थोडीशी माती भरून घेऊयात. तर आता हा पॉट मी मिशोवरून मागवला होता आणि हा काही सिरॅमिक नाही आहे, हा प्लास्टिक व्हर्जनमध्ये आहे. त्याला खाली एक छोटंसं होल केलं पाणी जाण्यासाठी. त्यानंतर ही माती मी त्यात ॲड केली. ऑलरेडी गावाकडून आलेली माती होती, त्याच्यात थोडंसं शेणखत ॲडेडच होतं, त्यामुळे मी एक्स्ट्रा काही खत त्याच्यामध्ये टाकलं नाही. थोडेसे दगड वगैरे सेपरेट करून जेवढं मला ॲड करता येईल तेवढी माती मी त्याच्यामध्ये ॲड केली आणि त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये लावणार आहोत आपलं मनी प्लांट. आता आपण अगोदर प्लांट लावण्या अगोदर त्याच्यामध्ये काय करूया, थोडंसं DAPचं खत टाकून घेतलं, जेणेकरून त्याला व्यवस्थित नरिशमेंट मिळेल त्या झाडाला. आता काय करूयात, आपण जे मनी प्लांट्सचे कटिंग करून ठेवले होते पाण्यामध्ये ते घेतले, त्याला व्यवस्थित असा एक गुच्छ मी तयार केला की जेणेकरून आपण तो सेंटरला लावूयात. आणि ते जो पॉट आपण आणलेला आहे लेडीच्या फेसचा, तर त्याच्यावर हेअर लाईक ते ग्रो होतील व्यवस्थित, त्यासाठी मला सेंटरमध्ये बंच करून तो लावायचा होता. व्यवस्थित मी ते अरेंज केले पानं किंवा त्यांचं आपण म्हणू शकतो की डिझाईन मी अरेंज केलं आणि त्यानंतर ना सेंटरला मी ते काय केलं, लावलं. आता आजचा दिवस होता गार्डनिंगचा, त्याच्यामुळे घरात जेवढे काही इंडोर प्लांट्स होते ती सगळी मी बाहेर काढलेली तुम्हाला दिसतात माझ्या मागे आजूबाजूला.
इंडोर प्लांट जरी असले तरी पण त्यांना आठवड्यातून किंवा 15 दिवसातून थोडंसं ऊन दाखवणं पण गरजेचं असतं किंवा किमान थोडंसं मोकळ्या हवेत बाहेर काढणं गरजेचं असतं. बरीच झाडं अशी आहेत की जी प्रकाशाच्या दिशेने वाढत होते घरामध्ये किंवा एकाच डायरेक्शननी वाढत आहेत, त्यामुळं मग त्यांना थोडंसं बाहेर आणून ठेवलं, जे त्याचा शेप वगैरे चेंज होऊ नये यासाठी. आणि व्यवस्थित त्याला स्प्रे वगैरे केलं, साफ केलं. आता एवढं करूच तोपर्यंत तर अद्वैत माझ्यासोबत होताच, कारण कुठलीही गोष्ट करायचं म्हटल्यावर त्याच्यात अद्वैतने मध्ये नाही केलं तर कसं होईल. हे बघा, या पद्धतीने मस्त असा पॉट दिसतोय आपला. हा सुद्धा मी इंडोरमध्ये ठेवण्यासाठी आणलेला आहे प्लांट. छान दिसेल आपल्या ऑफिस डेस्कवर वगैरे हा जर आपण अशा पद्धतीचा पॉट ठेवला तर. आता जसे जसे ते मनी प्लांट ग्रो होईल ना, तर तसं तसं ते अजून छान दिसेल. हे बघा, हे सगळे इंडोरची प्लांट्स आहेत, ती मी काय केली, थोडी बाहेर काढली आणि त्यांना आज थोडंसं ऊन दिलं होतं सकाळी. त्यानंतर ना त्यांची माती थोडीशी खालीवर केली, त्याच्यात थोडंसं DAPचं खत टाकलं. मागे पण बघा बांबूचं वगैरे असेल, अजून एक दोन प्रकारचे मनी प्लांट आहेत. आता हा सुद्धा पॉट आपण मागवलेला होता, याच्यामध्ये सुद्धा मला प्लांट लावायचं होतं. सध्या तर त्याच्यात लावावं असं माझ्याकडे काही प्लांट नव्हतं, त्यामुळे मी थोडंसं जे अवेलेबल होतं ते लावलं आहे सध्या. नंतर ह्यातलं जे प्लांट आहे ते आपण चेंज करणार आहोत. आता यामध्ये सुद्धा काय करते, थोडीशी माती भरून घेते. आता या पॉटला तुम्ही बघितलंच असेल की खालच्या साईडला ऑलरेडी होल होतं, त्याच्यामुळे काही होल करण्याची गरज नव्हती. पण त्याच्या खाली मी एक सध्या टेम्पररी प्लास्टिक प्लेट ठेवलेली आहे माझी, जी आपण कुंड्यांच्या खाली यूज करतो, कारण पाणी ड्रेन होऊन आत फर्निचर वगैरे काही खराब होऊ नये यासाठी. पण याच्यासाठी गोल्डन प्लेट्स मला सर्च कराव्या लागतील, जेणेकरून त्याला थोडासा लुक येईल त्या पॉटला, किंवा काहीतरी स्टँड वगैरे आपण बघूया त्याच्यासाठी. ॲक्च्युली मी लिली वगैरे सपोज करत होते, पण मला काही वेळ मिळाला नाही आहे सगळं हॉस्पिटल वगैरे या सगळ्या गडबडीत. सो माझ्याकडे जे ऑलरेडी होतं प्लांट त्याचीच एक फांदी मी त्याच्यामध्ये सध्या ॲड केलेली आहे. बघूयात कशी ग्रो होते ना, नंतर ना थोडंसं सवडीनुसार आपण त्याच्यामध्ये काय करूयात, झाडं आणूयात. आता आजचा जो इंडोर प्लांटला ऊन दाखवण्याचा कार्यक्रम झाला तोपर्यंत अद्वैत माझ्यासोबत होताच. त्यानंतर ना मग त्यांनी थोडंसं तुमच्याबरोबर बोलायचा प्रयत्न केला, जे की मी ह्याच्यामध्ये स्किप केलेलं आहे, आणि त्याला बाय बाय म्हटलं कसं बसं. आणि त्यानंतर झटकीपट बाकी सगळ्या कुंड्या, त्यातली माती बाहेर काढली, त्याच्यामध्ये खतं ॲड केली. आता कोणत्या पद्धतीचं खत मी ॲड केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवेलच पुढे. तर खत ॲड केल्यानंतर ना पुन्हा त्या कुंड्यांमध्ये माती भरली, झाडं लावली. आणि नेहमी ह्या कुंड्यांची जी माती आहे ती खालीवर करणं गरजेचं असतं. जर माती थोडीशी भुसभुशीत असेल त्याच्यात आपण खतं ॲड केले, DAP add करू शकतात, थोडंसं प्रमाणात इप्सम सॉल्ट फळांच्या किंवा फुलांच्या झाडांना, किंवा या व्यतिरिक्त नीम खाद वगैरे या गोष्टी, गांडूळ खत आहे, किंवा गावाकडून शेण वगैरे आपण जे वाळवलेलं आणतो गौरी वगैरे पाण्यात मिक्स करून टाकू शकतो, किंवा थोडंसं गूळ आपण पाण्यात मिक्स करून घालू शकतो, गूळ शेण.
त्यांनीसुद्धा झाडं फार छान पद्धतीची येतात. चला तर अगोदर ही लावलेली झाडं आहे त्याला थोडंसं पाणी टाकून घेते. त्यानंतर छान असा झाडांवर स्प्रे करूयात. इंडोर प्लांट्स एकदा का रेडी झाले की त्यानंतर ते व्यवस्थित आपण आतमध्ये नेऊन त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून देऊयात, कारण ऑलरेडी त्याला ऊन दाखवून झालेलं आहे. आणि त्यानंतर मग आपण आपला पुढचा कार्यक्रम चालू करूयात बाकीच्या कुंड्यांमध्ये माती चेंज करण्याचा, कारण पुन्हा इथे एकदा जर माती सगळी खाली काढली तर सगळा फ्लोअर खराब होईल आणि परत ह्या कुंड्यांना खराब हात लागण्यापेक्षा ही अगोदर आपण आतमध्ये जाऊ देऊयात आणि त्यानंतर बाकीचा कार्यक्रम करूयात, जेणेकरून हा सगळा कार्यक्रम आटोपला की त्यानंतर मस्तपैकी आपल्याला बाल्कनीसुद्धा वॉश करायची आहे पाणी टाकून. चला <clears throat> आता आवाजाकडे थोडंसं दुर्लक्ष करा मंडळी, कारण ऑलरेडी अद्वैतचं झालेलं आहे. त्याच्यानंतरनं मी आजारी पडलेत, माझ्याही सलाईन झालेले आहेत. त्यानंतरनं मिस्टरांनाही थोडंसं व्हायरल इन्फेक्शन होतंच, सो ते पण आजारी होते, त्यामुळं त्यांचंसुद्धा इंजेक्शनचा कोर्स वगैरे जो आहे सलाईनचा तो कंप्लीट झालेला आहे. थोडासा अजून आवाजामध्ये फरक तुम्हाला जाणवत असेल, सर्दी आहे, कफ आहे. बाकी तर जे सिम्पटम्स होते प्लेटलेट्स वगैरे कमी जास्त झाल्याचे, तर ते सगळं आता ऑल ओके आहे. ब्लड रिपोर्ट नॉर्मल आहेत. रोजचं रुटीन चालू झालेलं आहे, घरचं पण आणि बाहेरचं पण. जॉब असेल, अद्वैतचं स्कूल असेल, त्याच्या वडिलांचं ऑफिस असेल आणि हे करून आपलं जे डेली रुटीनमध्ये येण्याचा प्रयत्न चालू आहे. सो त्यामुळे काही मागच्या आठवड्यामध्ये आपले लाँग व्हिडिओज कमी पडले, पण तरी पण मी प्रयत्न केला की सर्व जे व्हिडिओज आहेत जसं की शॉर्ट्स वगैरे या माध्यमातून रोजचा किमान एक शॉर्ट तरी तुमच्यापर्यंत पोहोचावा. चला मस्तपैकी असं आपल्या झाडांना स्प्रे करून झालेलं आहे. मस्त ग्रीन प्लांट्स दिसत आहेत. आजची ग्रीनरी पाहूनसुद्धा थोडंसं मन प्रसन्न झालेलं आहे. आणि ह्या ग्रीनरीकडे पाहिलं ना की थोडंसं माणूस आपलं जे हेल्थचे प्रॉब्लेम आहे ते विसरायला होतं मला. त्याच्यामुळे मग आपण घरातच अशा पद्धतीने आतमध्ये सुद्धा छान असे इंडोर प्लांट लावण्याचा ट्राय करतो, कारण घरामध्ये छान असं ऑक्सिजन किंवा फ्रेश एअर अशी खेळती असली ना की थोडं प्रसन्न वातावरण वाटतं. बघा मंडळी, ह्या फुलांकडे किंवा ह्या झाडांकडे पाहिलं ना की मन थोडंसं ताजंतवानं होतं, एक वेगळंच हुरूप येतं आपल्याला पुन्हा. आणि घरात जागोजागी असे इंडोर प्लांट ठेवलेले असले की घरातसुद्धा प्रसन्न वातावरण राहतं आपल्या. चला आता हे सगळं स्नेक प्लांट असतील किंवा वेगवेगळे मनी प्लांट्स, कॅक्टस वगैरे, तर आपण काय करूयात त्यांच्या जागेवर नेऊन ठेवूयात आणि त्यानंतर रेडी करूयात आपल्या बाकीच्या कुंड्या. आता गार्डनिंग करायचं म्हटलं की त्याची खूप चांगली काळजी घ्यावी लागते. बऱ्याचदा असं होतं की शेड्यूलमधून वेळ मिळत नाही आणि मग त्यांची माती आपण लूज करत नाही किंवा त्यांना खतं द्यायचं विसरतो, कधी पाण्याचं शेड्यूल मागे पुढे होतं आणि ह्याच्यामुळं झाडांना इजा पोहोचते. एवढे प्रेमाने आणि मनापासून लावलेली झाडं जर मेली किंवा ती वाळली तर फार मनाला त्रास होतो. त्यामुळं जमेल तेवढं जपता येईल झाडांना तेवढं जपण्याचा आम्ही ट्राय करतोच. पण बाकी तर काही आता वातावरण पण असं आहे की कंटिन्यू पाऊस आहे, थोडंसंही ऊन पडत नाही आहे, त्यामुळं पाण्याचा जो डोस आहे आपण देण्याचा झाडांचा तो बऱ्यापैकी मी कमी केलेला आहे.
आणि एक दीड आठवडा तर आपला कंप्लीट हॉस्पिटलमध्ये गेलेला आहे. एका मागोमाग तिघंही आजारी पडले होतो, त्याच्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालेलंच होतं झाडांकडे. पण ठीक आहे, आता इथून पुढे तर अजून काळजी घ्यायचं ट्राय करूयात. हे बघा, अद्वैत तुम्हाला सगळं सांगतोय की आम्ही कशा पद्धतीने पॉट्स आणलेत, माती आणली आहे, नवीन झाडं लावतोय, गो ग्रीन किंवा छान पद्धतीने झाडं लावा असा तो मेसेज तुम्हाला देतोय. आता त्याचं थोडंसं आम्ही व्हिडिओ शूट केल्यानंतरच त्याचा आत्मा शांत झाला आणि त्यानंतरनं तो घरात निघून गेला. अदरवाईज तो मध्ये मध्ये करत होता की तुम्ही मला व्हिडिओमध्ये घेत नाही आहात. एकदा त्याला थोडंसं आम्ही व्हिडिओमध्ये घेतलं जेणेकरून त्याच्याही मनाची शांती झाली आणि त्यानंतरनं तो तुम्हाला सगळ्यांना बाय करून घरामध्ये चालला गेला. त्यानंतरनं मी आणि माझ्या मिस्टरांनी ज्या काही कुंड्या रिकाम्या झाल्या होत्या तर त्यातली माती खाली काढली. त्याच्यानंतरनं आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये नीम खातचं खत वगैरे होतं जे ॲड केलं. त्यानंतर थोडेसे DAPचे बॉल्स त्याच्यात ॲड केले आणि मग त्या कुंड्या व्यवस्थित पद्धतीने भरल्या. बऱ्याचदा असं होतं, घरची लोकं पण म्हणतात की नसते उद्योग आहेत तुम्हाला, बरं नाही किंवा वेळ नसतो, काम असतं, वेळ मिळाला तर आराम करावा, उगाच काहीतरी करत असतात. पण बऱ्यापैकी प्रत्येकाचं आपण म्हणतो ना की सेफ झोन किंवा आपण ज्याच्यामध्ये रिलॅक्स झोन शोधण्याचा प्रयत्न आपण करतो. काहींना आराम केल्यानंतर ना रिलॅक्स केल्यासारखं वाटतं, काहींना फिरल्यानंतर रिलॅक्स केल्यासारखं वाटतं, काहींना निसर्गाच्या सानिध्यात गेल्यानंतरनं, झाडांच्या सानिध्यात गेल्यानंतरनं रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं. सो तो हा आमचा वे आहे रिलॅक्स होण्याचा किंवा मनाला शांत करण्याचा, तर तो आम्ही शोधत असतो. कुकिंग असेल किंवा मग झाडांचं प्लांटेशन असेल किंवा थोडं जवळपासच कुठं नेचरमध्ये एखादी ट्रिप असेल, हा आमचा वे ऑफ रिलॅक्सेशन आहे. आणि बऱ्याचदा असं होतं की सुट्टीचा दिवस आहे, तुम्ही आराम करत नाही, इकडे तिकडे फिरतात, असं आम्हाला टोमणे घरच्यांचे ऐकावी लागतात. पण काही हरकत नाही, कारण प्रत्येकाला आपला रिलॅक्स झोन माहीत असणं गरजेचं आहे किंवा आपण काय केल्याने रिलॅक्स होतो. रिलॅक्स म्हणजे फक्त बॉडीलाच रिलॅक्स होण्याची गरज नसते, बऱ्याचदा बॉडीपेक्षाही जास्त तुमच्या मनाला किंवा मेंदूला रिलॅक्स होण्याची गरज असते. आणि त्या अशाच वेगवेगळ्या कृतीतून तुमचं मन कुठंतरी गुंतलं जातं आणि त्याच्यातून त्याला थोडासा निवांतपणा किंवा आपण म्हणू शकतो की एकांतपणा मिळतो आणि मन थोडंसं तुमचं आनंदी होतं. बऱ्याचदा आपण मेडिसिन्स किंवा तुम्ही जे सलाईन किंवा खाद्यपदार्थ किंवा तुमचा डाएट ह्याच्यातून तुम्ही तुमच्या शरीराला रिफ्रेश करू शकतात. बॉडी एक वेळ तुमची रिफ्रेश होईल, पण माइंड तुमचं या गोष्टीतून रिफ्रेश होत नाही. माइंडला रिफ्रेश करण्यासाठी the way of your mind relax ते तुम्हाला शोधणं गरजेचं आहे की कोणत्या मार्गाने तुमचा माइंड रिलॅक्स होणार आहे. कोणाला TV पाहिल्याने, हँगआउट केल्याने, मूवी पाहिल्याने रिलॅक्स वाटतं, कोणाला काहीतरी वाचल्याने रिलॅक्स वाटतं. प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येकाचे रिलॅक्स होण्याची पद्धत वेगवेगळी आहे.
सो ज्याची त्यांनी ती शोधावी. तर आमची पद्धत या पद्धतीची आहे आणि बहुधा आमच्या दोघांचे ट्युनिंग पण इतकं मॅच होतं की कुकिंग करायला आवडतं, मोदक किंवा मग रोल या पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ बनवायला आवडतात, झाडं लावायला आवडतं, रोपं तयार करायला आवडतात, ती गावाकडे नेऊन लावायला आवडतात किंवा जवळपासच एखाद्या निसर्गाच्या ठिकाणी भेट द्यायला आवडते. तर मग आम्ही त्याच्यातून ना थोडंसं आमचा फॅमिली टाईम किंवा क्वालिटी टाईम शोधण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. तर तुमचा फॅमिली टाईम किंवा तुमचा रिलॅक्स करण्याचा जो टाईम आहे माइंडचा, तो तुम्ही कसा शोधता मंडळी, हे मला नक्की कळवायला विसरू नका. म्हणजे आम्हालाही त्याच्यातून थोड्याफार आयडिया येतील. मस्त कलरफुल फुलं लावून झालेली आहेत आपल्या कुंड्यांमध्ये. आता पुन्हाही एकदा आपल्या जागेवर जाण्यासाठी सज्ज झालेली आहेत. पावसाळ्याचा सीझन आहे, झाडं मस्त ब्लूम करताय, सगळीकडं छान छान फुलं आलेली आहेत. तर यातूनच आम्ही आपला आनंद शोधतो आहोत. चला तर मग मंडळी, कसा वाटला आपला सगळा गार्डनिंगचा ब्लॉग नक्की कळवायला विसरू नका. आणि आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहण्यासाठी चॅनलला ट्यून राहा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मंडळी, तोपर्यंत बाय बाय.